लागणार आहेत म्हणून आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा सरसकट पंचनामे व्हावे कारण का की पासष्ट मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात काही मंडळ घेत नाही तर ती पासष्ट मिलीमीटरची अट पण रद्द झाली पाहिजे कारण तिथे जिथे ते, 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 ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात पासष्ट मिलीमीटर झालं नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून लावतो मागणी आहे की ती पासष्ट मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा सरसकट पंचनामे करा सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच पंधरा दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याची दोन वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत म्हणून ही मागणी आहे सोलापूर शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे ही मॅनमेड आपत्ती आहे कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी कामं कोट्यावधी लोकांची कामं झाली असं दाखवलं गेलं तिथेच नेमकं पाणी फुंबलं आहे आणि लोकं तिथे वाहून जात आहेत लोकांच्या घरात पाणी शिरलं अतिशय पूर्णपणे सिस्टीम कोलॅप झाली आणि कारण एकच आहे की मागच्या चार वर्षात आम्ही महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं म्हणून प्रशासन मनमानी फक्त टेंडर त्याच्यातून पैसे कसे कमवावा त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून सोलापूर शहराची ही अवस्था झालेली आज दिसते याच्यासाठी पूर्णपणे कारणीभूत प्रशासन आणि जे सत्ताधारी दिल्ली भागात आहे हे आहे ज्याच्यामुळे आज सोलापूर शहरात काही आश्वासन देण्यात आलेलं आहे किंवा मंत्र्यांचा दौरा होऊन उठव काय मला सांगा दौरे करतात पाहणी करतात पण पैसे मिळाले पाहिजे नुकसान भरपाई लवकर झाली पाहिजे सरसकट पंचनामे झाले पाहिजेत सगळ्यांना त्या ठिकाणी जी कामं प्रलंबित आहे जिथे जिथे पैसे गेलेत अमृत योजना असेल ड्रेनेजची कामं ती लवकरात लवकर झाली पाहिजेत आणि नेमकं नाही तर ऐन इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला बाकीच्या योजना सुचतात पण शहराचा विकास स्मार्ट सिटी नाही वाट सिटी झाली पाहिजे मुळात मुळात मॅच झालीच नाही पाहिजे एकीकडे आपण युद्धात आहोत ऑन गोईंग म्हणतात आणि दुसरीकडे पैसे कमवण्यासाठी टक्केवारीसाठी ऍडव्हर्टाइजमेंटसाठी बीसीसीआय तुम्हाला माहिती आहे की आपल्या क्रिकेटर्सवर प्रेशर आहे मला मी मी लिहून देते तुम्हाला की एकही क्रिकेटरला एक एक ती मॅच आपल्या खेळायची नव्हती पहिले तुम्ही मॅच खेळवता आणि मग सांगता हँडशेक करू नका एवढा ड्रामा आणि आमचे क्रिकेटर काय तुमच्या हातात कतृत्री आहे का तुम्ही मॅच पहिले प्रथम कळल्यातच का पाहायचं शेवटचा प्रश्न आहे आता बघूया आता जोपर्यंत त्यांच्यासाठी ॲटमोस्फिअर नीट होत नाही तोपर्यंत निवडणुका लागणार का नाही ही शंका आहे अजून काहीतरी योजना आणतील अजून काहीतरी काढतील चार वर्ष आधी होणाऱ्या निवडणुका अजून झाल्या नाहीत आणि म्हणून महाराष्ट्र महाराष्ट्रात आज तुम्हाला दिसून येते पूर्ण सिस्टीम कोलॅप्स आणि पूर्ण लोकशाहीची हत्या किंवा अजून थोडी ई व्ही हॅक करतील अजून थोड्या बोटार याद्यांमध्ये अजून पंचेचाळीस हजार फोटी मृत बेपत्ता नावं घालतील आणि मग इलेक्शन शंभर टक्के तुम्हाला दिसतंय देशभरात दिल्लीपासून नदीपर्यंत आमची भूमिका आक्रमक आहे आम्ही लोकांसोबत ठामपणे उभे आहोत आणि आज काँग्रेस तुम्हाला रस्त्यावर उत्तर दिली दिसत आहे